ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस स्टेशन जुने शहर हद्दीत घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर करणारे दोन आरोपी अटक. गॅस सिलेंडर व इतर साहित्य असा एकूण चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पथकासह स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय येथे असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन जुने शहर हद्दीतील पातूर रोडवर दिल्ली दरबार हॉटेलच्या बाजूला बंद पडलेल्या सर्व्हिसिंग सेंटरजवळ घरगुती वापरासाठी गॅस सिलेंडर अवैधरित्या ॲटोमध्ये भरला जात आहे. अशा माहितीवरून रेड केली असता घटनास्थळावर आरोपी नामे राजू उर्फ शफीक खान जामील खान, वय बत्तीस वर्ष, राहणार खिडकीपुरा, जयहिंद चौक, अकोला. रिजवान अहमद मकसूद पटेल, वय सव्वीस वर्ष, राहणार अंबिकानगर, वाशिम बायपास, अकोला हे अवैधरित्या ॲटोमध्ये गॅस भरताना मिळून आले. घटनास्थळाची पाहणी केली असता घटनास्थळावर एच पी गॅस सिलेंडरचे घरगुती वापराचे सतरा रिकामे सिलेंडर, किंमत अंदाजे आठ हजार पाचशे रुपये, एच पी गॅस सिलेंडरचे घरगुती वापराचे एकवीस भरलेले सिलेंडर, किंमत अंदाजे एकतीस हजार पाचशे रुपये असे एकूण अडतीस सिलेंडर मिळून आले. गॅस भरण्याकरता वापरलेली दोन गोल्ड पॉवर कंपनीची मशीन, दोन इलेक्ट्रॉनिक वजन काटा, किंमत अंदाजे चार हजार रुपये असा एकूण चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला. सदर आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.